बालमित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आजच्या आपल्या या स्कॉलरशिपच्या तासामध्ये खूप स्वागत आहे. आपण पाहत आहोत पाचवी स्कॉलरशिपमधलं पहिलं प्रकरण आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे, त्याच्यातला स्वाध्याय 1.1 हे यापूर्वीच आपण पाहिलं आहे. आता आपण बघणार आहोत स्वाध्याय 1.2. तुमचं सगळ्यांचं पाचवी स्कॉलरशिपचं 2025चं पुस्तक उघडा आणि त्याच्यातून सगळ्यांनी तुमचे डोळे पुस्तकामध्ये, पुस्तकातला प्रश्न वाचायचा आणि त्याचं स्पष्टीकरण वर बघून ऐकायचं आणि मग तुम्हाला जर विचारलं त्या प्रश्नाचं उत्तर हे हे कसं आलं तर ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पहा बरं, मग सगळेजण एकाग्रतेनं स्वाध्याय 1.2 मधला पहिला प्रश्न काय दिलाय रे? LXVDCM या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. अरे उतरता क्रम म्हणजे कसा रे? मोठ्यापासून छोट्यापर्यंत हे उतरता क्रम आहे. मग आता ह्याचं उतरता क्रम लावायचा आहे. मग मला सांगा, I have extra large cat dog mouse हे तुम्हाला मंत्र शिकवला होता ना? मग हे म्हणजे 1, हे म्हणजे 5, हे म्हणजे 10, हे म्हणजे 50, सी म्हणजे किती 100, डी म्हणजे किती 500 आणि एम म्हणजे 1000. आता उतरता क्रम म्हणजे मोठ्यापासून छोट्यापर्यंत. मग मोठं LXVDCM, मग मोठं कोण आहे? यम. नंतर कोणता येईल यम नंतर? डी, नंतर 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 एक्स. मग MDCLX हे पर्याय नंबर कितीमध्ये आहे? पर्याय नंबर 4. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4. समजलं सगळ्यांना? घ्या लिहून. पहा पुढचा प्रश्न. समजलं ना सगळ्यांना? बालमित्रांनो, आता आपण प्रत्येक प्रश्नाचा इथं व्हिडिओ बनवत आहोत, म्हणजे आपल्याला एका मिनिटात एक प्रश्न होतो का नाही हे पण आपल्याला पडताळा घ्यायचा आहे बरं का. <laughs> मग बघा खरंच सोपं आहे का? परीक्षेत तर आपल्याला एक प्रश्न 50 सेकंदातच व्हायला पाहिजे, 10 सेकंद उत्तर रंगवायला लागतात. म्हणून आपल्या सगळ्यांना प्रत्येक प्रश्न इथंच 1 मिनिटात होतो का हे बघायचं आहे. आणि जर इथं जर शिकवताना 1 मिनिटात व्हायला आहे तर तुमचा सगळ्यांचा परीक्षेत सुद्धा 1 मिनिटात व्हायलाच पाहिजे. पहा बरं दुसरा प्रश्न काय दिलाय, सगळ्यांचं लक्ष पुस्तकात. पहा, VI वजा IV बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. इकडून जा बेटा. आता पहा इकडं फळ्याकडं. मग आता ह्याच्या पुढं प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे. मग आता VI म्हणजे किती रे? 6 वजा IV म्हणजे किती? 4. 6 मधून 4 गेले, उरले किती? 2. पर्याय 2 आहे का? अरे प्रश्न चुकला का काय? आपलं उत्तर 2 आलंय आणि 2 तर नाहीच ना तिथं. इतर रोमन संख्यामध्ये 2 दिले ना रे, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 2 आहे ना सोपं.
पाहूया तिसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न सगळ्यांनी पुस्तकात पहा काय दिलेला आहे. काय? यम भागिले डी गुणिले सी बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. ए बघा समोर आता सगळेजण, आता ह्याचं उत्तर काढायचं. अरे फार सोपं असतं रे मुलांनो. अंश आणि छेद दिलेले आहेत. मग आता यम म्हणजे किती? यम म्हणजे मनोज का आणि डी म्हणजे ज्ञानेश्वर का? <laughs> यम म्हणजे किती? 1000. आणि डीच्या जागी किती किती लिहायचं? 500. गुणिलेच्या जागी गुणिले आणि सीच्या जागी, आणि 100च्या खाली काही नसते म्हणजे सीच्या खाली नसते म्हणजे कोण असते? सबका मालिक एक है, साई बाबा. समजलं? <laughs> काही नसते म्हणजे एक खाली घ्यायचाच छेद. आता काटाकाटी, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. 5 1 5, 5 2 10, वर 2 उरले. 2 गुणिले 100 म्हणजे काय आलं रे उत्तर याचं? 200. पर्यायामध्ये तर 200 नाहीच आहे. कुठं आहे? मला तर तिथं C D D L C C दिसायला, 200 कुठं आहे? काय घा नक्की? हा, <laughs> सी म्हणजे किती? 100. आणि हे सी म्हणजे किती? आणि 100 आणि 100 किती झाले? 200. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? 4. आणि काय 4 या 4 मध्ये काय आहे? अरे सकाळी सकाळी जात नाहीत का? शी शी नाही रे, सी सी. हा चला पुढचा पहा बरं बालमित्रांनो, चौथा प्रश्न पुस्तकामध्ये. I x अधिक एक्स I बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. अरे पहा फळ्याकडं, <laughs> एवढे सोपे प्रश्न आहेत. आता I x म्हणजे किती झाले हे? 9, 9. आणि एक्स I म्हणजे किती झाले? 11. आणि 9 किती झाले? 20. म्हणजे 20. आणि 20 आहे का इथं? पर्याय नंबर 1. किती सोपा आहे. आणि मी यापूर्वीच सांगितलंय, रोमन अक्षरातली 1 ते 100 पर्यंत उजळणी लिहायचा सराव करा आणि जर केलात तर हे येतच आहे. पहा पुढचा प्रश्न. पहा पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न काय दिलाय? आता घड्याळात 8:45 वाजले आहेत. अरे आपल्या क्लासची वेळ झाली की घड्याळामध्ये. <laughs> तुम्ही घरातून 8:45लाच निघतात ना, 9ला आपला क्लास असते. हा, 8:45 वाजले आहेत. 10 मिनिटानंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? आता 8:45 म्हणजे किती रे? 8 वाजून 45 मिनिट. म्हणजे बघा 6 7 8, म्हणजे लहान काटा 8च्या पुढं असतो आणि मोठा काटा 9वर असतो. हे झाले किती? 8:45.
आणि आपल्याला काय म्हणलंय प्रश्न, 10 मिनिटानंतर मिनिट काटा कुठं असेल? मोठा म्हणजे मिनिट काटा, 10 मिनिटानंतर म्हणजे हे 5 आणि हे 5 10, म्हणजे इथं किती आहेत? 11 आहेत, बरोबर आहे. मिनिट काटा कुठं असेल रे मग? 11वर असेल. मग 11वर जर असेल तर पर्यायात तर 11 नाहीच आहे. अरे रोमन अक्षरात आहेत का? 10 आणि 1 11, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 2. किती सोपं आहे, करा. पहा बरं विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न काय दिलाय पुढच्या प्रश्नात? एक सभागृह आहे बरं का. सभागृहातील एका ओळीत डॅश डॅश पासून डॅश डॅश पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या ओळीत एकूण किती आसन क्रमांक आहेत असं विचारले. मग आता डॅश डॅश म्हणजे काय रे बघा, हे दिलंय ह्याच्यापासून ह्याच्यापर्यंत. आता हे सभागृह आहे बरं का, इथे एक मोठं थिएटर आहे, बरोबर आहे, आणि अशा खुर्च्या आहेत, हे अशा खुर्च्या आहेत आणि लोक सगळे इथं बसलेत. मग कितीपासून नंबर आहेत? 10, 20, 25, 26, 27, 27 ते 50, 60, 55, सॉरी 50, 60, 65 आणि 61, बरोबर आहेत ना? म्हणजे इथून सुरू झाला 27 नंबर, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61. हां काय, हां किती येत आहे? हां मला तेच बघायचं होतं किती जणांचं लक्ष आहे. 66, 50, 60, 65 आणि 66. मग आता हे 66 झाले, बरोबर आहे. आता परीक्षेत उत्तर काढण्याची ही एक पद्धत आहे, किंवा दुसरी सगळ्यात सोपी पद्धत काय, 66 मधून किती वजा करायचे? 26 वजा करायचे. उरलं किती रे? 40. मग किती? आता जर आपण 27 वजा केले तर 27 नंबरची पण खुर्ची आहे ना इथं, आहे ना 27 पासून, म्हणून नाही कितवी खुर्ची? 26वी, बरोबर आहे का नाही? म्हणून 66 मधून 26 खुर्च्या काढून टाकायच्या. मग 66 मधून 26 खुर्च्या काढल्या तर किती उरल्या? 40. म्हणजे 27 पासून 66 पर्यंत ह्या खुर्च्या किती झाल्या रे? 40. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती आलं? किती? 3. पहा बरं रे पुढचा प्रश्न. एक तरी प्रश्न अवघड येते का नाही रे? सगळेच प्रश्न सोपे दिसायलेत. पहा पुढचा सातवा. पुढीलपैकी 8ची 3 पट असणारी संख्या कोणती? पर्यायात एवढ्या दिलेले आहेत. मग आता 8ची 3 पट, पहिला प्रश्न समजून घ्या. 8 8 गुणिले 3 करायचं, 3 पट म्हणजे 3 पट. मग 8 त्रिक 24. मग आता 24 कुठं आहे? अरे आता बघा, काही काही तुम्हाला पर्याय असे भारी देतेत की तुम्हाला वाटतं तेच उत्तर आहे. जे कधीच अभ्यास करत नाहीत त्यांना काही बी उत्तरच वाटते. पण 8 त्रिक 24, मग 24 हे 24 नाही आहे किंवा हे 24 नाही आहे किंवा 10 20 30 हे तर 30च्या पुढं चाललं, हे बी नाही आहे. मग जे नाही आहे ते तर येणारच नाही. म्हणून उत्तर काय? 10 20 आणि हे 24. म्हणून उत्तर पर्याय नंबर किती? 1 ते 100 पर्यंत उजळणी दररोज लिहा, सराव करा रोमन अक्षरातली. बाळांनो पहा आठवा प्रश्न. काय दिला आठवा प्रश्न? रोमन संख्या चिन्हानुसार यम वजा डी भागिले एल बरोबर किती? अरे बाप रे, <laughs> लई सोपा प्रश्न आहे. यम म्हणजे किती? यम म्हणजे आहे माऊस. माऊस म्हणजे उंदीर, उंदीर म्हणजे हजार आहे का नाही? I have extra large cat dog mouse शेवटचं. हा वजा डी म्हणजे, हा डी म्हणजे 500 भागिले एल म्हणजे, एल म्हणजे 50. मग हे भागिलेचे चिन्ह कसं लिहितात रे? हे बघा, 100 वजा 500 भागिले 50. कळालं सगळ्यांना मांडणी? आता जर कळालं तर लगेच युद्ध सुरू करायचं, हर हर महादेव, काटाकाटी सुरू करायची. हे शून्य कटलं, हे शून्य. भागाकारामध्ये 0 0 एकक स्थानी असतील युनिट प्लेसला तर त्याच्यात कॅन्सल करता येते. मग हे शून्य हे शून्य कॅन्सल केलं. आता 5 न 50ला भागायचं. जसं तुम्ही असं भागतात ना रे, बघा 5 भागिले 50, 5 1 5, इथं 0, 5 न 0ला भागितलं 0, आहे का नाही? हे अगदी तसंच आहे. 5 1 5, इथं 5 1 5, शून्याला काढलं 0, इथं किती आलं? 10. मग उरलं इथं एवढं सगळं कटलं, युद्ध झालं आणि उरलं काय? 10. मग इकडं काय आहेत अगोदरच? 1000. 1000 रुपयातून 10 रुपये वजा केले, उरले किती? हे नाही, हे नाही, हे नाही, आंधळ्याला सुद्धा कळल 990. म्हणून उत्तर पर्याय नंबर 4. बाळांनो पहा पुस्तकामध्ये 9वा प्रश्न. रोमन संख्या चिन्हानुसार आपल्याला काही पदावली दिली आहे आणि त्याचं पर्यायातलं उत्तर कोणतं आहे ते शोधायचं आहे. असे प्रश्न आले ना तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा पुस्तकात रफ क्रिया करण्यासाठी जागा दिलेली असते बरं का रे. तर मग लगेच क्रिया करायचं. हे 10 15 16 17 हे झाले 17 अधिक हे किती आहेत? 9 वजा 4 अधिक सी म्हणजे किती? मग आता तुम्ही थोडासा विचार केलात तर हे उत्तर 100च्या जवळपास येईल, बरोबर आहे. म्हणजे हे तर पर्याय कधीच येणार नाही, हे तर पर्याय कधीच येणार नाही. अंदाज करायचा, पर्याय नंबर 1 किंवा 2च येईल कोणतं तरी. हा बघा आता मग 17 आणि 9 किती? आधी बेरीज करायचं, बेरीज वजाबाकी, बेरीज असल्यावर क्रमानं जे असेल ते करा. 17 आणि 9 किती?
हे झाले 26 वजा 4 अधिक 100. आता क्रमानं काय आहे अगोदर? पंढरपूरला दर्शन कुणाचं होतंय? जे रांगेत पुढं असेल त्याचं दर्शन होतंय की नाही रे, का मागचा येऊन पुढं जाते? तसंच वजाबाकी आणि बेरीज दोन्ही आलं तर जे अगोदर आहे ती क्रिया करायची. मग 26 मधून 4 गेले, उरले किती? हे 22 अधिक 100. अरे किती आलं? 100. म्हणून उत्तर याचं पर्याय नंबर कळालं. पहा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न 10वा. आबा बाबा बाबा, 10वा तर प्रश्न फारच सोपा दिलाय रे. आता रोमन संख्या ते क्रिया दिली करायची आणि पर्यायातलं यातलं उत्तर कोणतं येतंय ते पाहायचंय बरं का रे. हे बघा आता काय, एक्स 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 I म्हणजे किती झाले हे? 31 मायनस 1. <laughs> इतका सोपा प्रश्न. मग सोल्युशन काय? 30. म्हणून उत्तर पर्याय नंबर 2. पहा पुढचा प्रश्न 11वा. 2.5 लाख ही संख्या देवनागिरी संख्या चिन्हात कशी लिहितात? अरे फार म्हणजे फार सोपं आहे. आणि काही काही मुलं ना स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम मध्ये लय अवघड आहे बाबा, मला नाही बसायचं. नाही नाही, मला ना माझ्या बाबा म्हणले की बसू नको, लय अवघड असते. ए बघ, ह्यांनाच म्हणते अवघड आहे म्हणून आणि नाव सांगते बाबाचं. लय पोरं विचित्र असतात काही काही, पण किती सोपे प्रश्न आहेत. आता मला सांगा, 2.5 लाख ही संख्या देवनागिरी संख्या चिन्हात शोधायचंय उत्तर. मग आता ही आंतरराष्ट्रीय हे उत्तर येईल का कधी? आंतरराष्ट्रीय हे उत्तर येईल का? नाही. आता ह्या दोन्हीपैकी 2.5 लाख कोणते? अडीच म्हणजे अर्धा कुठंतरी आहे. मग आता इथं किती आहे? हे 2,25,000 झाले. मग हे तर नाहीच, हे 2.25 लाख झाले. मग अडीच कोणतं येतं रे? पर्याय नंबर 4. कळालं? थोडंसं विचार केलं की लगेच तुम्हाला उत्तर येतंय. पुढचा प्रश्न पहा, 12वा प्रश्न. एक संख्या दिली आहे आणि म्हणलं या संख्येतील हजारच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहाल? आबा बाबा बाबा बाबा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात हजारचा लिहायचं आहे स्थान. मग आता हजार म्हणजेच काय रे? एकक, दशक, शतक, हजार. आता हजारचा अंक आहे 5. मग हा 5 तर इथं कुठं दिलं नाही, मग चुकलं का काय? आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्लिशमधून, मग इंग्लिशमधून 5 कुठं लिहिलं इथं? पर्याय नंबर 2. फारच सोपा होता प्रश्न हा. बालमित्रांनो पहा 13वा प्रश्न. 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? आता सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी सांगितलंय आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात, सगळे आंतरराष्ट्रीयच आहेत. दुसरं काय सांगितलंय? समसंख्या. समसंख्या आहे का कोण सगळ्या? अरे हे पर्याय नंबर 2 तर समसंख्या नाहीये, हे काय आहे? विषम संख्या. म्हणजे हे कधी येईल का? नाही. पुन्हा काय म्हणलंय?
7 अंकी सर्वात मोठी म्हणले. सर्वात मोठी म्हणल्यावर ही तर नाहीये, 1 2 3 4 5 6 7, ही तर 0 0 असलेली सगळ्यात लहान झाली, बरोबर आहे ना. मग 7 अंकी सगळ्यात मोठी. आता ह्याच्यात 7 अंक आहेत का? 3 आणि 3 6 7, 3 आणि 3 6 आणि 1 7. आता ह्या दोन्हीपैकी कोणती संख्या मोठी आहे मग? पर्याय नंबर 3, 99,99,998. आणि इथं काय दिले? 99,99,988. म्हणून उत्तर पर्याय नंबर. समजून घ्या प्रश्न. पुढचा प्रश्न पहा, शेवटचा 14वा प्रश्न. गुरुस्मृती विद्यालयात 2,250 विद्यार्थी शिकत आहेत. अरे हे जर आपल्यासारखी शाळा दिसेल, आपल्याही शाळेत 2,500 विद्यार्थी आहेत. <laughs> तर ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्लिशमधून. मग आता इथे इंग्लिशमधून, अरे हे मराठीतून दिले, हे मराठीतून दिले, मराठीतून आले की त्याला म्हणायचं चल फुट, हे निघालं बाहेर, हे निघालं बाहेर. आपले मग राहिले किती पर्याय? 2. मग या 2 पर्यायातलं कोणतं 2,250 आहे? तर आता इथं बघितलं तर हे झाले 22,250. ह्यालाही म्हणायचं चलफुट. <laughs> आता जर 4 पैकी 3 जर चलफुट झाले तर उरलं काय? आपलं उत्तर. आणि आपलं उत्तर पर्याय नंबर किती मग? 4. हे आहे 2250 म्हणजे 2,225. अशा प्रकारे बालमित्रांनो आपले 14 प्रश्न पूर्ण झालेले आहेत. आणि हे कशामुळे झाले? तुम्ही सगळेजण शांत राहिलात म्हणून. आता सगळ्यांनी एक काम करायचं, हे शिकवलेलं तुम्हाला समजलं ना की लगेचच्या लगेच प्रत्येकानं हे 14 प्रश्न लगेच सोडवून बघायचे. बघा बरं येतेत का, आणि जर आले तर तुम्हाला सगळं समजलं असं समजायचं. परीक्षेत हे प्रश्न येणार नाहीत, पण याच्यासारखे प्रश्न येतील बरं का, म्हणून छान अभ्यास करा. Thank you.